आणि जॉन, अभिनंदन तुला गाडी घेतल्याबद्दल. असाच प्रगती करत राहा. जय भवानी, जय शिवाजी. आयुष्यात एकदा तरी फक्त कोकण फिरून बघा. हे बघा भावांनो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तुम्हा सर्वांना जय शिवराय. मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलोय आणि आपल्याला बरोबर जायचं आहे मुंबईत ना, आणि आपण गाडी भरली आहे ती सुद्धा आपण चित्रा टॉकीज दादरला. आणि आपण हा ब्लॉग आपण आपल्या घरना स्टार्ट करतो. इथून आपला प्रवास असणार आहे ते सुद्धा कुडाळला. तर त्याच्या आधी गाडीवर सगळी भरून आलेली मी आणि जवळच होती, तीन चार साडेतीन किलोमीटरवरती आपला लोकेशन होता गाडी लोड करायचा. तर जवळ आता हे बघा, आलोय जेवायला गाडीवर. हे बघा, हा आहे सुका म्हावरा आणि सगळे हे बघा जेवायला बसलेले आहेत. कसे बरे आहेत ना? जेवून घ्या मस्त की तुमच्या आशीर्वादाने.
तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने.
कारण आता पुन्हा एकदा चाललोय परत लांबच्या प्रवासाला, म्हणजे बिहारला वगैरे काय जात नाही. <laughs> बिहारला गेलो की ही बघा, ही बघा काय
बियाला जाऊच नको आणि याला पाठवता पण नाही. बियाला पाठवू नकोस.
नको.
गेलास तेवढं बरं ना.
आता ह्याच्यानंतरची टूर आहे ती तुम्हाला मी आता शेअर करू शकत नाही, पण ह्याच्यानंतरची अशी मोठी टूर आहे की मी तिकडे कधी गेलोच नाही. तुम्हाला नंतर पुढे हळूहळू सगळं समजेल मी कुठे जाणार कुठे नाही. पण मेन जो लोकेशन तो मी तुम्हाला सांगणार नाही. तर त्याच्या आधी आपल्याला जेवण घ्या. मस्त खारा मावरा केलाय, हे बघा मस्त आहे की. बघा माझी पिल्ला, पिल्ला चल बस जेवायला. तुला काय झालं? ये हे काकांना सगळ्यांना हाय कर. ए तुझे लाडके सगळे काका ये इथे. नाही बाबा, तिचा काहीतरी मूड हाफ झालाय. काहीतरी तिला दुबईची फ्लाईट होती पण ती मिस झाली, तर त्याच्यामुळे ती जरा रागवली आहे. <laughs> हे बघा, अभ्यास चालू आहे ना? नाकात ना बघ गंगा वाहते राजापूरची. हा, अजून दोन वर्ष बाकी आहेत राजापूरच्या गंगेला. चला मित्रांनो, जेवायला घेऊ आपण मस्त की, कारण आईसाठी स्पेशल हे बघा व्हेज आहे आणि आमच्यासाठी कोकणात चाललो आहे, त्याच्यामुळे खारा मावरा याची म्हणजे कोकणाच्या माणसांची आठवण करून दिली. आम्ही सगळे कोकणातलेच आहे असे पण. तर चला
म्हणजे आम्ही काय वेगळे होतो का?
<laughs> तर चला मस्त आराम वगैरे झालेला आहे. आपण दोन दिवस झाले बिहारवरनं आलो आहे. जेवूया आणि पटकन आपला प्रवास असणार आहे बरोबर साडेचारशे किलोमीटर इथनं बरोबर कुडाळ आहे. आणि आपण रिटर्नचा तर ब्लॉग आपण करणार नाही, फक्त जायचा ब्लॉग. भाऊ नव्हतं पण आपण दादरला बघा गाडी लोड केली. आपल्याला हा घर सामान आणि बघा या साईडला बरोबर परेल आणि या साईडला अपोजिट साईडला दादर टी टी. तर चला मग, तर भावानो निघालोय बघा, बॅग वगैरे सगळा फायनली घेतला आणि जेवलो वगैरे मस्त की, कारण भाकरी होती म्हणून त्याच्यामुळे जरा जेवण जरा चांगला गेला. हे बघा आपली गाडी पार्किंग केली आहे आणि गाडी फुल लोड करून हे बघा टाळा बिळा लावून निघूया. टायराची कंडिशन Everything okay. चला आपला प्रवास आपल्या नवलाई बरोबर श्री स्वामी समर्थ बरोबर चालू करूया. चला श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया. चला भावानो, पहिला आपण जरा डिझेल भरूया, कारण आता बघा आपण आता आहे बरोबर पोर्तुगीज चर्च आहे. बघा पोर्तुगीज चर्च आहे. चला भावानो, चार हजार एकशे एकवीस रुपयाचा डिझेल भरला बघा या पंपामध्ये. भावानो आपल्याला बाहेर पडायचं आहे बरोबर. आता हा आपण चाललोय ते घाटकोपर चेंबूर रोड आहे आणि आपण बाहेर पडणार ते म्हणजे गोवंडीच्या या मोठ्या ब्रिजवरनं. पाठीमागे just A P M C market गेला, ज्या ठिकाणी सगळे ट्रान्सपोर्ट आहेत आउट स्टेशनचे. पण आपण काय ट्रान्सपोर्टला तुम्हाला माहिती जात नाही, आपला काम बाहेरनंच होतो. हे बघा आता इथं बरोबर जे एन पी टी आहे, पनवेल आहे, लोणावळा आणि या राईट साईडला डी वाय पाटील स्टेडियम. चला पनवेलला तर पोहोचलो आपण, पण आपल्या झाला आहे प्रॉब्लेम. हे बघा आपली इंडिकेटरची लाईट लेफ्ट राईटची बंद पडली आहे. जरा इथे चेक करूया. हे बघा इथे पुढे आपल्याला राईट साईडला एक्सप्रेस हायवे आहे, इथे लेफ्टला दाबूया जरा. हात लावता लावता बघा मीटर बाहेर काढला मीटरचं. हे हे बघा या साईडला राईट साईडला एक फ्यूजचा बॉक्स आहे. हात लावला हे बघा लगेच चालू होते. बघा दिसते तुम्हाला, हे बघा आपले इंडिकेटर लगेच चालू झालेले आहेत. तर चला आपण निघूयात आपल्या प्रवासाला. हे जरा फिट करून घेऊया, कारण हे कधी ना कधी ते असं नॉर्मल असं उडते. आपण एक्स्ट्रा फ्यूज सुद्धा घेतलेले आहेत. मित्रांनो बघा आपण पोहोचलो आहे फायनली पळस्पे फाट्याला. हा जो सरळ रस्ता गेलाय तो डायरेक्टली उरण जे एन पी टी रोडला, आणि आपण आता पोहोचलो आहे एन एस सिक्स्टी सिक्स म्हणजेच नॅशनल हायवे सहासष्ट. हो नो, आपण आता जस्ट पाठीमागे पळस्पे फाटा सोडला आणि आपल्याला भेटला आहे तो म्हणजे आपला फॅमिली मेंबर. खूप सारे फॅमिली मेंबर आहेत, पण त्याच्या आधी तुम्हाला दाखवतो आपला खास मित्र. ओळखला?
नमस्कार मित्रांनो,
जॉन सेना. अहो कसंच बराच ना एकदम.
एकदम मस्त दादा, तुझी गाडी बघितली आम्ही थोडा लगेच तुझी गाडी ओळखली आणि पहिला शपथ आवाज आवाज लगेच कॉल केला.
जॉनने ओळखली गाडी पळस्पे फाट्यामध्ये आणि लगेच मला कॉल केला की दादा थांबतो तिकडे, आपण मस्त चहावर पिऊ. आणि आता बरोबर आहे बघा जय मल्हारच्या धाब्यावरती तिथे थांबलोय चहा प्यायला. आणि हे सकाळी आपली फॅमिली मेंबर.
आणि हा आपला खास
आणि हे बघा हा आपला हा व्हिडिओ बघतो. भाऊ कसे वाटतात आपले व्हिडिओ? छान वाटत व्हिडिओ. आता कुठे गोव्यात चाललायस?
आता गोव्यात सकाळी जाणार आम्ही, सकाळपासून पोहोचलो.
आणि जॉन अभिनंदन तुला गाडी घेतल्याबद्दल.
नाही, नक्की नक्की. हो, नवीन गाडी घेतली.
असाच प्रगती करत राहा, आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.
तुझ्या शब्दामुळे आली गाडी आणि शपथ तुझ्या पहिल्यांदा भेटला तू जो शब्द वापरला आणि तो मला लगेच आठवला आणि घेते घेते तुला कॉल मी लगेच केला की दादा तुझा शब्द खरा ठरलाय.
हां
एक नाही तर आपल्या दोन गाड्या झाल्यात.
नाही नाही नक्की अशी अशीच अशीच प्रगती करत राहा बस, बाकी काय नाही. आणि दादा हे बघा हे आपले आहेत पोलीस अधिकारी. दादा बरे आहेत ना? आता कुठे चालले इथे पेनला कुठे? अच्छा, म्हणजे तुम्ही एकाच गावातले?
हो, आपल्या गावात मित्र आपला एकदम खास मित्र आपला.
अच्छा अच्छा, चांगली गोष्ट चांगली गोष्ट आहे. आणि बघायला गेला तर रायगड जिल्ह्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर टक्के पोलीस अधिकारी आपले आहेत तर आणि खूप सारे आहेत.
हो, शंभर.
बघा त्यांच्यावर मस्त चहा वगैरे पिऊया. हे बघा कॉफीवर मागवले, कॉफी पिऊन डायरेक्टली आता डायरेक्ट निघायची घ्यायची, थांबायचं कुठे. नो कॉफी वगैरे पिऊन निघालो. त्या सर्वांना बाय बाय केला, कारण खूपच उशीर होत होता आपल्याला. कमीत कमी पाऊण तास आपण तिकडेच गेला, कारण सगळेजण भेटले आणि आपले फॅमिली मेंबर सुद्धा होते, तर त्याच्यामुळे वेळ देणं खूप गरजेचं आहे. ड्रायव्हरची परीक्षा कधीच घेऊ नका, कारण ड्रायव्हर हा बारा गावाचा पाणी पियालेला ड्रायव्हर असतो, लक्षात ठेवा. हॅशटॅग ड्रायव्हर. बघा भावानो, अंदाजे मला सुद्धा काही दिसत नाही समोरचा, अंदाजाने गाडी चालवतो त्यालाच खरा ड्रायव्हर म्हणतात. भावानो, इंदापूर मानगाव लोणेर फाटा सुद्धा आपण क्रॉस केला, कारण पाठीमागे एवढ्या धुके होते ना, खूप म्हणजे खूप, समोरचा काही दिसत नव्हता. तरी जो आपला जो अंदाज आहे त्या अंदाजाने आपण परफेक्ट गाडी चालवली. आणि ते बघा आता पोहोचलो तर बरोबर महाड सुद्धा आपण क्रॉस करतोय. पुढे आता टोल लागेल महाडचा आपल्याला. पण ह्या ज्या धुक्यामध्ये जी गाडी आता अशी चालवली, मी खरं सांगतो एवढा धोका मी पहिल्यांदा बघितला. तरी सुद्धा बघा मी दोन्ही साईडला काच वगैरे वरती केलेली आहे बघा, तरी सुद्धा मला थंडी वाजते. दुकानमध्ये गाडी सावकाश चालवा, तुम्हाला जर जमत असेल तरच गाडी चालवा, नसेल जमत तर मग एका ठिकाणी कुठेतरी पेट्रोल पंप बघा आणि गप्प झोपून जावा, कारण कोकणामध्ये जास्त धोके पडतात, लक्षात ठेवा. मित्रांनो हे बघा आपण आता जस्ट पोलादपूर सोडला आणि हे बघा या साईडला थांबलोय बरं असं की जरा फ्रेश व्हायसाठी. खाली उतरलो बाहेर गाडीच्या आणि एवढी थंडी, म्हणून विचार केला की जरा जॅकेट वगैरे घालूया. त्या मामांकडे मी मस्त की सिंगल भुर्जी पावची जरा ऑर्डर दिली आहे, कारण वाजले आता बरोबर पावणे पाच पाच वाजलेत. हे बघा मामा बनवतात, पाच वाजले. सकाळ सकाळ नाश्ता आणि मस्त रात्री मस्त आहे की भाकरी खाऊन निघालेलो घरात ना, त्याचा आधार घेऊन आता इथपर्यंत पोहोचलोय. पण आता थोडासा नाश नॉर्मल नाश्ता करूया, कारण तुम्हाला माहिती आहे पोट भरून काय खाणार नाही. नाश्ता करून पटकन निघूया, कॉफीसुद्धा पिऊया. आपल्या गाडीसोबत मला जास्त आवडते फिरायला. बघ ना भाऊ, नावलाही माझी कशी वाटते कमेंट करून सांगा ना भाऊ. वर्ष कंप्लीट होतील बरोबर मार्चमध्ये आठ तारखेला, एप्रिलच्या अठ्ठावीस तारखेला आपल्याला ही डिलिव्हरी भेटलेली आपल्या गाडीची दोन हजार बावीसमध्ये, चोवीस चालू आहे. तीन वर्ष कंप्लीट होतील, फक्त राहतील दोन वर्ष मेहनतीचे. पाच वर्ष एवढी कसून मेहनत करतोय. एखादा गव्हर्नमेंट सर्वंटसुद्धा तुम्हाला माहिती आहे त्याची सर्व्हिस पूर्ण कंप्लीट होईपर्यंत तो जीव तोडून काम करतो. तसंच आपण सुद्धा पाच वर्ष आपल्या गाडीसोबत मन लावून काम करतोय आणि तिला सुद्धा व्यवस्थित जपतो आपण, का आपली गाडी नील होईल. सकाळ सकाळ ब्लॅक कॉफी, मला जरा कॉफी पिऊया तर लय भारी होता लय. चला कॉफी घेऊन फटकन निघूया, कारण जास्त टाइमपास नको करूया, लवकर पोहोचूया आपण रत्नागिरीमध्ये. वाटतं कधी कधी गावी जातोय. <laughs> चला भावानो, नाश्ता करून हे बघा निघालो आता, बरोबर पोचलोय कशेडीच्या टर्नलमध्ये. तर नो खरं सांगतो, ही मजा होती ना कशेडी घाट चढायला, आता संपूर्ण मजा निघून गेली. कारण हा जो सरळ डायरेक्टली बोगदा निघालाय, तर त्याच्यामुळे घाटामध्ये जी सवय होती चालवायची ती निघून गेली. कोकणामध्ये गाडी चालवण्यासाठी प्रसिद्ध म्हणजे आपले कशेडी घाट, परशुराम घाट, कामथे घाट, आंबा घाट, ताम्हिणी घाट, फोंडा घाट, भरपूर म्हणजे भरपूर घाट आहेत. पण जर घाटच ना राहिले मग मजा नाही येणार. चला पहिला हा टर्नल क्रॉस करूया. या फॉगमध्ये अजिबात दिसून येत नाही पुढचा कुठचा शहर आलाय ते. आता आपण आता बरोबर आहे खेडमध्ये. हा जो ब्रिज आहे बरोबर खेडचा पुढे बरोबर रेल्वे स्टेशन लागेल. कारण एवढी धुकं आहेत ना, खूप म्हणजे खूप धुकं आहेत. भावांनो, सकाळचे साडेसहा वाजलेत. ही लोट्यातली दृश्य बघा. साडेसहा वाजता आपण बरोबर चिपळूण. हो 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 भावांनो, आयुष्यात काश्मीरला जाऊ नका आणि आयुष्यात लडाखला सुद्धा जाऊ नका, आयुष्यात हिमाचलला सुद्धा जाऊ नका, पण आयुष्यात एकदा तरी फक्त कोकण फिरून बघा. हे बघा भावांनो, हे बघा. गरज आहे काश्मीर फिरायची, काय गरज आहे हिमाचल फिरायची आणि काय गरज आहे लडाख फिरायची. अहो महाराजांनी महाराष्ट्रामध्येच एवढा आणून ठेवलाय, तर काय गरज आहे पूर्ण भारत फिरायची. फक्त कोकण आणि फक्त महाराष्ट्र फिरा, तुम्हाला सर्व आयुष्य आठवणीत राहील. खरं सांगतो, अभिमान आहे मी महाराष्ट्रामध्ये जन्मालो. सावर्डे तीन, रत्नागिरी चौऱ्याहत्तर, गोवा तीनशे चौतीस. गोवा का जायचा नाही आपल्याला, फक्त कुडाळात जायचं आहे. तर त्याच्यामुळे जास्त रिस्क घ्यायची नाही. जेवढा झेपते तेवढा चालवायची गाडी, त्यांना गप्पा आराम करायचा. काय म्हणता भाऊ, जास्त डोक्याला शॉट द्यायचा नाही, ॲडॅक सुद्धा द्यायचा नाही. विषय गंभीर, मुली ग धोका. हा जरा मस्त पुढे जरा फ्रेश होऊया, तोंडवर धुया आणि मस्त चहावर पिऊया. भावनो हे बघा, चहा प्यायसाठी मस्त थांबलेलो आहे. मस्त संगमेश्वरचा इथला पंप एच पीचा हिंदुस्तान, आणि हा सरळ आहे डायरेक्टली रत्नागिरीमध्ये हातखंब्याला.
पहिला मस्त चहावर पिऊया कारण फ्रेश झालो. चहा पिऊन मस्त निघूया, कारण हा जरा एकदम मस्त की चहावर इथे छान असते. समोसा तो छान असतो, पण सकाळ सकाळ आता मला कंटाळा आलाय समोसा खायला. मग चला निघूया इथनं डायरेक्टली आपल्या प्रवासाला. अजून इथनं बरोबर एकशे ऐंशी किलोमीटर आपला कुडाळ आहे. आपल्याला जायचं आहे रत्नागिरी, पावस, गावखडी, आडिवरे, कशेडी, नंतर मग डायरेक्ट राजापूर. चला बघा काय संगमेश्वर डेपो. आणि हा आहे बरोबर आपला ब्रिजचं काम चालू आहे. हे बघा दिसते तुम्हाला, संपूर्ण ब्रिजचं अजून सुद्धा काम चालू आहे. आता बरोबर आपण आहे करगुडे फाट्यावरती. हा जाईल गणपतीपुळे रस्ता आणि हा जाईल डायरेक्टली रत्नागिरीमध्ये. माहिती कुठे आलो आपण? हे बघा बरोबर आलो आहे मारुती मंदिर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे. हे बघा छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. आणि हे बघा आपला मारुती मंदिर, जयस्तंभ. इथून सरळ डायरेक्ट जाईल स्टँडला रस्ता. आणि हा आमच्या गावात म्हणजेच पावसला. नो यो बघा आलो पावसला फायनली. हा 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 भाई मन खुश, हृदय हृदय स्पर्श झाला भाऊ. चला पहिला जाऊया आपल्या हॉटेलला. हो नो हे बघा आमच्या देवीच्या मंदिराच्या इथे पोहोचलो. आमचा नवलाईचं मंदिर कसं वाटतं तुम्हाला? भारी ना? चला इथे फक्त आपण थांबणार आहे फक्त अर्धा ते पाऊण तास, कारण इथून फक्त कुडाळ आहे, साधारण सव्वा दोन तासावरतीच आहे. तर फ्रेश वगैरे मस्त होऊया, मग इथनं लगेच निघूया. हे बघा आपण आता आलो बरं आपल्या हॉटेलला, नवलाई खान वाले. हे बघा भावानो आलो फायनली. चला चला गाडी पार्किंग करूया. चला मित्रांनो मस्त जरा फ्रेश वगैरे झालो. मावशीने मस्तपैकी नाश्ता वगैरे दिला, मच्छी आणि चपाती खाल्ली आणि निघालो डायरेक्ट आपल्या प्रवासाला. इथनं बरोबर साधारण एकशे बावीस किलोमीटर आपला कुडाळ आहे, जिथे आपल्याला लोकेशन दिले आपल्या तिकडे. चला बघा आपल्या देवीला नमस्कार करून. कसं वाटतं मित्रांनो नक्की कमेंट करा भावानो. एक नंबर बांधल्या भावानो. गावखडीला पोहोचलोय. पावस आणि गावखडीचं अंतर साधारण सात किलोमीटर आहे. आणि गावखडीच्या पुलावरती आहे बघा गावखडीचं बीच.
या साईडला तो पूर्ण घाट, त्या साईडला आहे तो गावखडी आणि ते समोरच गाव आहे गावखडी. तिकडे आहे ती गावडे आंबेरे. <laughs> महाकाली देवस्थान आडिवरे. भावांनो आडिवरेमध्ये पोहोचलेलो आहे फायनली. बघा आपला चला आडिवरे आडिवरे करत करत देवीचं दर्शन सुद्धा आहे बघा. फायनली करून जाऊया आपल्या प्रवासाला. राजापूर डेपो भावानो बघा आपण आपल्या राजापूरमध्ये पोहोचलो आहे. तर आता आडिवरे सगळा क्रॉस केला, कशेळी सुद्धा क्रॉस केला. फायनली आपल्या राजापूरमध्ये आता आपल्याला लागलेला आहे मोठा हायवे, नॅशनल हायवे सहासष्ट खारेपाटण. भावानो जागृत देवस्थान. एक जण जो लाईनवर चालतो या देवाला हॉर्न दिल्याशिवाय किंवा थांबून पाया पडल्याशिवाय तिथून जात नाही. इकडले जे गाडीवाले आहेत आणि जे रत्नागिरी पट्ट्यातले जे गाडीवाले आहेत ते सगळेजण, आम्ही सुद्धा देवाला पहिला हॉर्न देतो आणि नंतर मग पुढे जातो. आपल्याला लागलाय बरोबर सिंधुदुर्ग जिल्हा. आपला जो खारेपाटण क्रॉस केल्याच्या नंतर रत्नागिरी जिल्हा हा संपतो आणि सिंधुदुर्ग चालू होतो. आता काहीच आपल्या अंतरावरती फक्त आपलं लोकेशन आहे साधारण साठ किलोमीटरवरती लोके कणकवली रेल्वे स्टेशन सावंतवाडी बावन्न. आपल्याला फक्त पस्तीस किलोमीटर जायचं आहे कुडाळ. इथून फक्त पस्तीस, जेम तेम आपल्याला बत्तीस मिनिटं लागणार आहेत पस्तीस किलोमीटरला. चला मित्रांनो, आपण आपल्याला हा हायवे आता इथे सोडावा लागेल. बेल नदी पणजी बरं पंच्याहत्तर आहे आणि झारप नऊ. इथनं युटर्न मारूया. तेव्हा या रस्त्याला आपल्याला जायचं आहे, कारण आपल्याला मॅप दाखवतोय सहा मिनिटावरती, अडीच किलोमीटरवरती. चला भावानो, आता बरोबर आपण आतमध्ये तर आलो आहे गावातल्या दिशेला. इथे बरोबर अंबाडबल कॉलनी आहे. अंबाडबल ॲक्च्युली मॅपवरती दाखवते वेगळा, दोन मला मॅप पाठवलेत, एक लाईव्ह लोकेशन आहे, एक करंट लोकेशन. तर मी आता करंट लोकेशनवरती चाललो आहे, बघूया आता. त्या बरोबर दीड किलोमीटरवरती हा लोकेशन आहे. आणि बघा या मावशी आपल्याला नेत आहेत. मित्रांनो हे बघा, ह्या ठिकाणी आपली गाडी पार्किंग केली आहे आणि सुंदर असं घर आहे बघा दिसते. ह्या घरामध्ये हा सुद्धा तुमचंच घर आहे ना? दोन्ही घर या दादांचेच आहेत. आणि या घरामध्ये बघा सगळं सामान उतरवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
कोकणामध्ये हीच खरी फिलिंग असते की थंड वातावरण आणि कोणाचा आला नाही कोणाचा गेला नाही, सुख शांती ह्याच्यामुळेच भेटते इथे. तर पहिले गाडी खाली करून घेतलेली आहे, सगळं सामान जरा तिकडे साईडला घेऊया, नंतर मग आपण निघूया. चला भावानो, फायनली बघा आपली गाडी खाली झाली आणि आपण बघा गावात आपण थोडासा बाहेर पडतोय, कारण गावसुद्धा खूप छान आहे. कुडाळ कुडाळ आणि माणसंसुद्धा खूप छान होती. घर समोर होता, खूप छान प्रवास झाला. आपण निघालेलो बरोबर काल रात्री साडे अकरा ते बारा वाजता आणि आपण आता बरोबर पोचलोय बरोबर साडेतीनला. आपण पूर्णपणे हा एन एच सिक्स्टी सिक्स म्हणजेच नॅशनल हायवे सहासष्टनी प्रवास केला. खूप छान प्रवास झाला. टोल वगैरे काही नाही, फक्त एक आपल्याला वाशीचा टोल लागला पंच्याहत्तर रुपये, बाकी कुठचा टोल लागला नाही. आणि आपला डिझेल टाकी फुल केलेली आपण चार हजार समथिंग झालेली. हे बघा अजूनसुद्धा दोन पॉईंट बाकी आहेत. तर खूप मजा आली प्रवासाला. आणि पहिल्यांदा आलो कुडाळमध्ये घर सामान घेऊन, आणि हे घर सामान होतं आपल्याच फॅमिली मेंबरचा होता, तर त्यांनीच आपल्याला कॉन्टॅक्ट दिलेला. तर नाव माझं लक्षात नाही, पण दादा thank you so much booking दिल्याबद्दल. तर आपल्याला आता हा इथना प्रवर पाचशे किलोमीटरचा रिटर्नचा प्रवास, म्हणजेच आपण ब्लॉग तर काय करणार नाही, पण आपण एम टी जाणार आहे मुंबईमध्ये, कारण आपल्याला सोमवारी आपल्याला गाडी लोड करायची आहे, तीसुद्धा तुम्हाला समजेलच त्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो या ब्लॉगमध्ये आपण रजा घेऊया. व्हिडिओ कशी आवडली तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला स पहिला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन ट्रॅव्हलच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि जय कोकणी, जय महाराष्ट्र. चला.